नमस्कार. एकोणीसशे अडुसष्ट साली म्हणजे मी जेमतेम दहा वर्षाचा असताना त्या अडुसष्ट सालातल्या जानेवारी महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यामध्ये आमच्या घरी एक पत्र येऊन पडलं. त्यावेळेला आम्ही मुंबईमध्ये राहत होतो आणि आजोबांनी देवरुख जवळच्या निव गावातून लिहिलेलं ते पत्र मजल दर मजल करत मुंबईतल्या आमच्या घरी येऊन पडलेलं होतं. आजोबांचं पत्र उघडून जेव्हा आम्ही कुटुंबियांनी सगळं त्याचं वाचन केलं तेव्हा त्याच्यामध्ये सगळ्यात आधी आजोबांनी आपली गावामध्ये असणाऱ्या आजीची सगळ्यांची खुशाली कळवलेली होती. आम्हा घरातल्या सगळ्या लोकांना आशीर्वाद कळवलेले होते आणि मग पुढे पत्रामध्ये महत्त्वाचा असा जो मजकूर होता त्या मजकुरामध्ये आजोबांनी लिहिलेलं होतं की जानेवारीच्या वीस तारखेला मी मुंबईमध्ये येतो आहे आणि मुंबईला आल्यानंतर मला विलासकडे जाऊन यायचं आहे. माझ्या आजोबांचं वागणं तसं शिस्तशीर होतं. कुठेही कोणाकडे जाण्याआधी त्याला आपल्या येण्याची पूर्व सूचना ते देत असत आणि त्यावेळेला त्याच्या घरी पोहोचत असत. आता आजोबा येणार म्हटल्यावर आम्हा घरातल्या मुलांना अतिशय आनंद झाला आणि मग त्या पत्राचं जेव्हा दुसरं वाचन आम्ही सगळ्यांनी मिळून केलं तेव्हा मग एक कळीचा प्रश्न सगळ्यांच्या डोक्यामध्ये फिरायला लागला की मुंबईला येऊन आजोबा विलासकडे जाणार आहे, हा विलास कोण? आजोबा बऱ्याच वेळेला मुंबईला येत असत. आमचे त्यावेळेला मुंबईमध्ये असलेले अनेक नातेवाईक त्यांच्याकडे जात असत. कधी त्यांच्या कामाला कुठच्या सरकारी ऑफिसमध्ये जात असत किंवा कधी मुंबईतल्या जुन्या मित्रांना भेटत असत आणि त्या सगळ्यांची जंत्री किंवा पुरेशी माहिती आम्हाला होती. पण आतापर्यंत विलास नावाचा कोणी माणूस या जंत्रीमध्ये आम्हाला सापडत नव्हता. आता हा विलास कोण असेल कोण असेल अशी सगळी चर्चा करण्यामध्ये आमचा तो दिवस गेला आणि त्याच्यानंतर आजोबा प्रत्यक्ष वीस तारखेला आमच्या घरी दाखल होईपर्यंतच्या सगळ्या काळामध्ये दोन तीन वेळेला सगळ्या घरातल्या माणसाने परत डोकं खाजवून एकमेकांना विचारत राहते की बाबा आजोबा जाणार आहे तो हा विलास कोण आहे? त्या विलास कोण आहे या प्रश्नाचं उत्तर मात्र आजोबा प्रत्यक्ष आमच्या घरी येईपर्यंत आमच्या कुटुंबामध्ये कुणालाही मिळालं नाही. वीस तारखेला ठरल्याप्रमाणे आजोबा दुपारी चार साडेचारच्या सुमारास घरी आले. घरी आल्याबरोबर त्यांच्या सगळ्या पिशव्या उचकटायचं आणि गावाहून येताना आम्हा मुलांना आजोबांनी काय काय आणलंय त्याच्यावर डल्ला मारायचं काम आम्ही मुलांनी सुरू केलं. आजोबांनी हातपाय तोंड धुवून चहा घेतल्यावर मग माझ्या आई वडिलांनी त्यांना विचारलं की बाबा हा विलास कोण आहे? तेव्हा आजोबांनी सांगितलं की सुधाकर साने नावाचे एक मास्तर देवरुखामध्ये आहे, ते माझे मित्र आहेत आणि त्यांचा मुलगा हा विलास साने आहे. एकोणीसशे साठ एकसष्टच्या दरम्यान देवरुखामध्ये मॅट्रिकची परीक्षा पास झाल्यानंतर हा मुलगा मुंबईला आला होता. त्याने मुंबईमध्ये एका नातेवाईकाकडे राहून आपलं शिक्षण पूर्ण केलं होतं. त्याला एका मे अँड बेकर सारख्या चांगल्या फार्मास्युटिकल कंपनीमध्ये नोकरी लागली होती. मुंबईतच त्याचं लग्न झालं होतं. त्याची पत्नी सुद्धा मिळवती होती. आणि मग या दोघांनी संसार सुरू केल्यानंतर दोन चार वर्षांनी आपल्या मुंबईतल्या उपनगर जे बोरिवली आहे त्याच्यामध्ये स्वतःचा एक फ्लॅट घेतलेला होता. ही सगळी कहाणी सुधाकर साने म्हणजे या विलास सानेच्या वडिलांनी, जे माझ्या आजोबांचे मित्र होते, त्याने आजोबा देवरुखामध्ये गेलेले असताना सविस्तरपणे सांगितलेली होती. आणि मग आपल्या मुलाचा हा सगळा गौरव सांगून झाल्यानंतर ते सुधाकर साने माझ्या आजोबांना म्हणाले होते की बाबा तुम्ही आता मुंबईला जाल तेव्हा विलासच्या घरी नक्की जाऊन या, त्याचं नवीन घर बघून या. आजोबांनी तिथल्या तिथे आपला मनोदय सांगून टाकला की बाबा माझं जाणं जरी दोन चार महिन्यात काही ना काही कामाने झालं नाही तर केवळ विलासला भेटायला मी नक्की जाईन. दिवाळी उलटल्यानंतर काही दिवसामध्ये हे बोलणं झालं होतं आणि मग आजोबांनी पूर्वसूचना म्हणून आम्हाला पत्र टाकून ते कळवलेलं होतं आणि त्याप्रमाणे वीस जानेवारीला ते दाखल झाले होते. आता या विलासकडे जायचं कसं तर विचारल्यावर आजोबांनी आपल्या डायरीतलं लिहिलेला एक पत्ता काढला. त्या पत्त्यामध्ये होतं की विलास साने, कुमुद सोसायटी, बोरिवली पश्चिम, आणि तो जो भाग होता तो आता जिथे भगवती हॉस्पिटल आहे त्याच्या आजूबाजूचा तो भाग होता. आता एवढा सगळा सविस्तर पत्ता मिळाल्यानंतर आजोबांना या विलासच्या घरी जायचं, त्याचं घर बघायचं, कौतुक करायचं असं फार मोठं घाईचं काम लागलेलं होतं. तेव्हा माझे वडील म्हणाले की बापू, म्हणजे माझ्या आजोबांना वडील आणि आम्ही सगळीजण बापू म्हणत असो, तर म्हणाले बापू मुंबईमध्ये असं पटकन कोणाच्या तरी घरी जाणं श्रेयस्कर नाही, लोकांचे कार्यक्रम ठरलेले असतात. बरं, तुम्ही सांगताय त्याप्रमाणे त्या विलासची पत्नीही मिळवती आहे, त्यामुळे रविवार हा त्यांना एकमेव दिवस सगळे कामकाज उरकायला लागतो किंवा मिळतो आणि म्हणून तुम्ही दोन चार दिवस थांबा इथे, आपण कधीतरी त्याला कळवू आणि मग त्याच्या घरी जाऊ. आजोबांना वडिलांनी सांगितलेली ही बाब पटली आणि मग आता सव्वीस जानेवारी पाच दिवसावर येऊन ठेपलेली आहे आणि सर्वसाधारणपणे सव्वीस जानेवारी हा सार्वजनिक सुटीचा दिवस असल्यामुळे त्या दिवशी जाणं श्रेयस्कर ठरेल असं त्या संध्याकाळीच आमच्या सगळ्या कुटुंबाने आजोबांना सांगितलं आणि आजोबांनी त्याला संमती देऊन टाकली. दुसऱ्या दिवशी बापूंनी दिलेला तो पत्ता घेऊन माझे वडील ऑफिसला गेले आणि मग त्याने त्यांच्या ऑफिसमध्ये जे अनेक लोक काम करत होते त्यांच्यापैकी एक माणूस हुडकून काढला जो बोरिवलीला राहत होता आणि त्याला तो पत्ता देऊन सांगितलं की बाबा, निव्याचे बापू केतकर मुंबईमध्ये आलेले आहेत आणि ते तुमच्याकडे सव्वीस जानेवारीला येणार आहेत, तर ते चालेल ना, असा एक निरोप त्या हाताखालच्या बोरिवलीला राहणाऱ्या माणसाकडे माझ्या वडिलांनी दिला आणि त्याला तिथे रवाना केलं. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तो माणूस परत माझ्या वडिलांना भेटायला आला आणि म्हणाला की मी विलास सानेंना भेटलो, आपला निरोप दिला आणि सव्वीसला ते लोक घरी आहेत आणि जणू काही ते तुमची आता वाट बघायला लागलेले आहेत. सव्वीस जानेवारी उजाडला. वडिलांनी एक चांगली भाड्याची कार करून आजोबांसाठी दिली आणि नेहमीच्या माझ्या प्रथेप्रमाणे आजोबांचा मी लाडका होतो याचा जेवढा फायदा उठवता येईल तेवढा मी उठवून घेतला आणि आदल्या दिवसापासून हट्ट करून आजोबांच्या बरोबर जायचा मी घोषा लावून टाकलेला होता. बरं, कार करून जायचं आहे बोरिवली म्हणजे फार लांब नाहीये, संध्याकाळी परत यायचंय, हा सगळा टाळा मारून मग माझ्या आई वडिलांनी मला आजोबांबरोबर जायला परवानगी दिली आणि तेव्हाच रात्री मला शांत झोप लागली. दुसऱ्या दिवशी सव्वीस जानेवारीला सकाळी नऊ सव्वा नऊच्या सुमारास आम्ही दोघं जण गाडीमध्ये बसून निघालो आणि मला वाटतं दोन अडीच तासामध्ये आम्ही बोरिवलीला कुमुदिनी सोसायटीमध्ये जाऊन पोहोचलो. विलास सानेचा ब्लॉक पहिल्या मजल्यावर होता. खाली त्याचं नाव वाचून आम्ही वर गेलो. दारावरची घंटी वाजवली आणि पटकन दार उघडलं गेलं आणि निव्याचे खोत बापू आलेले आहेत, आपल्या वडिलांचे मित्र बापू केतकर आपल्याकडे आलेले आहेत. हे जेव्हा विलासने दार उघडल्यानंतर बघितलं तेव्हा त्याला अतिशय आनंद झाल्याचं त्याच्या चेहऱ्यावरचे एकंदर सगळे हावभाव आम्हाला सांगायला लागले. मग आम्ही दोघं आतमध्ये गेलो. आमचं यथोचित जे काही स्वागत व्हायचं ते झालं. चांगला प्रशस्त असा बोरिवलीमध्ये स्वतःच्या कर्तृत्वावर घेतलेला फ्लॅट त्या विलास आणि त्याच्या पत्नीने सगळीकडे फिरवून आम्हाला दाखवला आणि मग आमच्या चहा पाण्याची सोय केली. चहा पाण्यानंतर आजोबा आणि या विलास सानेंच्या तास दीड तास गप्पा झाल्या आणि मग तो म्हणाला की बापू, तुमची जेवायची वेळ झाली की सांगा, स्वयंपाक तयार आहे, पटकन पानं घेऊ. तोपर्यंत आजोबांना आणि मला थोडी थोडी भूक लागलेली होती. तेव्हा आजोबा म्हणाले की बाबा, आत्ता जरी तू जेवायला वाढलंस तरी आम्हाला चालेल, कारण तुझ्याकडे जेवून पाच मिनिटं बसून परत आम्हाला घरी पोहोचायचं आहे, ते सुद्धा दिवसाढवळ्या गेलेलं बरं. पडत्या फळाची आज्ञा मिळाल्यावर विलास आणि त्याच्या पत्नीने आमचे खाली पंगत मांडावी अशी पंगत तिघांची मांडली. लाल रंगामध्ये रंगवलेले ठसठशीत पाट, त्याच्यासमोर ताट, बाजूला रांगोळ्या, एक कोपऱ्यामध्ये उदबत्ती लावलेली, असा सगळा थाट म्हणावा असा माझ्यासाठी आणि आजोबांसाठी या विलासने तयार केला. आणि मग पंधरा वीस मिनिटांमध्ये आमचं जेवण उरकल्यानंतर आजोबा म्हणाले की बाबा, आता दहा मिनिटांमध्ये मी निघतो. त्याच्यावर मग हा विलास म्हणाला की बापू, तुम्ही दहा मिनिटं अधिकचे थांबा, मी पटकन बाहेर जातो आणि अर्ध्या तासामध्ये परत येतो आणि मग तुम्ही जा. आता विलासला नाही म्हणणं आजोबांना काही शक्य नव्हतं. ते म्हणाले ठीक आहे, तुला अगदीच काही तातडीचं काम असेल तर ते पटकन तू करून ये, तोपर्यंत बाबा तुझ्या घरी मी थांबतो. मग आम्हा दोघांना या विलासने सांगितलं की या बाल्कनीत बघा आणि बाहेरची वर्दळ बघा, त्याच्यामध्ये तुमचा अर्धा तास सहज आणि चांगला निघून जाईल. विलास बाहेर पडल्यानंतर मी आणि आजोबा दोघं जण त्या बाल्कनीमध्ये बसलो. समोरची रहदारी बघता बघता चांगला वेळ जात होता आणि मला वाटतं पंधरा वीस मिनिटांमध्ये परत एकदा घराची बेल वाजली आणि विलासच्या बायकोने दरवाजा उघडल्यावर विलास आतमध्ये आला. तो जेव्हा परत आतमध्ये आला तेव्हा त्याच्या हातामध्ये एक चांगली भरलेली शबनम बॅग होती.
एकोणीसशे अडसष्ट सत्तर सालापासून मुंबईमध्ये या शबनम नावाच्या बॅगचं फार मोठं प्रचलन झालेलं होतं. सगळ्यांच्या सोयीची अशी ती बॅग होती. लांब रुंद पट्टा असलेली आणि खाली आयताकृती गो पिशवीसारखी बांधलेली आणि सगळ्या गोष्टी ठेवण्यासाठी अतिशय सोयीस्कर अशी ती शबनम बॅगची फॅशन त्यावेळेला मुंबईमध्ये फोफावलेली होती. आणि अशीच एक निळ्या रंगाची शबनम आणि वर त्याला पांढरा पट्टा असलेली बॅग घेऊन तो आमच्या समोर आला. आम्हाला परत एकदा पाटावर बसवलं आणि आजोबांना टिळा लावून हातामध्ये एक पाकीट देऊन ती बॅग, त्यांच्या शबनम बॅग भरलेली त्यांच्या हातामध्ये दिलं. विलास आणि पत्नीने, त्याच्या पत्नीने आजोबांना नमस्कार केला आणि आता पाच मिनिटांमध्ये निघायचं असं आमच्या दोघांचं ठरलेलं होतं. त्या पाच मिनिटांमध्ये विलासच्या बायकोनी सांगितलं की बाबा निघताच आहात तर आता चहा घेऊन निघा, म्हणून आजोबा आणखीन पाच मिनिटासाठी थांबले. मला विलासने आजोबांना जी भरलेली शबनम बॅग दिली होती त्याच्यामध्ये काय आहे याबद्दल प्रचंड कुतूहल होतं आणि म्हणून आजोबा आणि विलास यांच्या गप्पा रंगत आलेल्या आहेत याचा फायदा घेऊन आजोबांच्या बाजूला ठेवलेली ती शबनम बॅग मी हळूच बाजूला घेतली आणि उघडून बघितली तर त्याच्यामध्ये डाळिंब, मोसंबी अशी सगळी फळं बाहेर पडली. आता फळं बाहेर पडल्यानंतर नाही म्हटलं तरी माझे ती फळं गोळा करायला त्रेधा तिरपीट झाली आणि ती त्रेधा तिरपीट सावरता सावरता एका बाजूला टाकलेली शबनम बॅग आजोबांनी पटकन उचलले आणि मग त्यांचे डोळे विस्फारले. उभी आडवी आतमध्ये हात घालून पट्टा ताणून असं सगळं अतिशय चाणाक्षपणे त्या शबनम बॅगचं आजोबांनी निरीक्षण केलं आणि मग विलासला पटकन म्हणाले की बाबा या असल्या बागा तुझ्या बोरिवलीत मिळतात का? तो म्हणाला, बापू अहो जिकडे तिकडे या बॅगा हल्ली मिळतात, तुम्हाला हव्या आहेत का? त्याच्यावर बापू म्हणजे माझे आजोबा याला विलासला म्हणाले की बाबा तुला पटकन आणता येणार असतील तर असल्या दोन शबनम बॅगा मला घेऊन ये. अर्थात तोपर्यंत आजोबांना या बॅगेला शबनम बॅग म्हणतात हे विलासच्या तोंडून ऐकून माहीत झालेलं होतं. विलास पटकन उत्साहाने उठला, पायात चपला सरकवल्या, दार उघडलं आणि तो निघून गेला. पण आजोबांचं हे एकंदर वर्तन मला काहीतरी वेगळं वाटायला लागलं.
आणि त्या वेगळं वाटण्याचं साधं सोपं सरळ कारण असं होतं की त्या वेळेला शालेय शिक्षण सुरू असताना घरामध्ये आई वडील आणि शाळेमध्ये असणारे मास्तर लोक आम्हाला एक पाठ कायम पढवत असत की खोटं कधी बोलू नये, चोरी कधी करू नये, कुणाकडे मागू नये. आता कुणाकडे मागू नये हे कानी कपाळी ओरडून ऐकून ऐकून पाठ झालेलं मी जेव्हा आजोबाने या विलासकडे दोन शबनम बॅगा मागितल्या तेव्हा माझ्या काळजामध्ये कुठेतरी चर्र झालं की माझे आजोबा एखादी वस्तू अशी दुसऱ्याकडे मागतात कसे, कोणाकडे मागू नये हे सगळं जण मला शिकवतात आणि आजोबा मात्र या विलासकडे दोन बॅगा मागतात. तशाच काहीशा विचित्र अवस्थेमध्ये मी बसून राहिलेला होतो. अक्षरशः दहाव्या मिनिटाला विलास नवीन दोन शबनम बॅगा घेऊन आल्या. त्याने आजोबांना त्या दोन्ही बॅगा उघडून दाखवल्या. आजोबांना त्या कमालीच्या पसंत पडल्या आणि मग त्या व्यवस्थित गुंडाळी करून घेऊन आजोबा आणि मी खाली उतरलो आणि आमच्या घरी आलो. घरी आल्यानंतर आजोबा हुश्य करत होते, पण मला बिलकुल धीर निघत नव्हता. मी पटकन आतमध्ये जाऊन स्वयंपाकघरात काम करणाऱ्या आईला बिलगलो आणि तिला सांगितलं, आई ते काहीतरी विचित्र झालेलं आहे. हे माझ्या नुसतं आई असं म्हटल्यावरून माझ्या आईला जाणवलं आणि तिने माझ्याकडे बघून डोळ्यांनीच मला विचारलं की बा तुला काय सांगायचं आहे. ते बघितल्यावर मी पटकन सांगितलं की अगं आई, आज आजोबांनी दुसऱ्याकडे बॅगा मागितल्या. माझ्या आईला माझ्या मनामध्ये नक्की काय चाललं आहे ते कळलेलं होतं. आजोबांनी कोणाकडे तरी काहीतरी गोष्टी मागितल्या आणि हे मला पचनी पडलेलं नाही हे आईला समजलं. आईने काहीतरी थातूर मातूर उत्तर देऊन माझे समजूत काढल्यासारखं केलं आणि मग त्याच्यानंतर तो विषय तिथेच संपला. पण माझ्या डोक्यामध्ये मात्र मधून मधून हा विचार येत होता की माझ्या आजोबांनी दुसऱ्याकडे एखादी वस्तू मागितलीच कशी. विलास सान्याकडे जाऊन त्याचं घर बघून झाल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आजोबा परत निव्याला निघून गेले.
निव्याला निघून गेलेले माझे आजोबा मग पुन्हा एकदा जेव्हा देवरुखात काम निघालं तेव्हा विलासकडून घेतलेल्या त्या दोन शबनम बॅगा आपल्या बरोबर घेऊन निघाले आणि देवरुखामध्ये त्यांचा आवडता जो शिंपी होता शिरप्या नावाचा त्याच्या दुकानामध्ये गेले. आता जेव्हा केव्हा बापू म्हणजे माझे आजोबा देवरुखातल्या त्या शिरप्याकडे जात असत तेव्हा चांगलं शिलाई करण्याचं मोठं गिऱ्हाईक मिळालेलं आहे असं त्या शिंप्याला जाणवत असे. कारण आजोबा एकदा गेले की दोन चार पाच या हिशेबामध्ये कपडे शिवायला टाकत असत. आता या बापूंनी कुठचं कापड आणलंय ते बघूया, काय त्यांना शिवून घ्यायचंय त्याचा विचार करूया, असं सगळं शिंप्याच्या डोक्यामध्ये चाललेलं असताना आजोबांनी मात्र आपल्याकडून आणलेल्या त्या बरोबरच्या शबनम बॅगा बाहेर काढल्या आणि त्यातली एक बॅग त्या शिंप्याच्या दुकानामध्ये जो एक खांब उभा होता आणि त्याला एक खिळा मारलेला होता त्या खिळ्यावर लटकवून ठेवली आणि दुसरी परत आपल्या पिशवीमध्ये घातली. आता हे सगळं निव्याचे बापू आपल्याच आलेलं नेहमीचं गिऱ्हाईक असं का करताय हे समोर बसलेल्या शिरप्याला मात्र काही कळेना. आता बापूने ती पिशवी म्हणजे शबनम बॅग त्या खांबावर लटकवली, तिथे सारखी केली आणि मग शिरप्याला म्हणाले की बा शिरप्या, ही असली बॅग तुला शिवता येईल का रे? आजोबांचं हे म्हणणं ऐकल्यानंतर शिरप्या मनातल्या मनात थोडासा नाराज झाला, कारण चार पाच कापडं शिवायचं काम मिळणार असं मगाचपासून त्याचं मन त्याला सांगत होतं, पण समोर आलेले बापू मात्र ही असली पिशवी तुला शिवता येईल का म्हणून विचारत होते. आता बापूंना नाराज करायचं नाही या एकमेव उद्देशाने त्या शिरप्याने ती लटकवलेली शबनम बॅग काढली, वाकडी तिकडी उलटी करून बघितली आणि म्हणाला, बापू हे हे तर काय माझ्या डाव्या हाताचं काम आहे, चार बाजूला शिलाई मारायची आणि एक पट्टा लावायचा आहे. आता त्याचा तो एकंदर आविर्भाव म्हणजे आजच्या भाषेमध्ये कॉन्फिडन्स बघून माझे आजोबा खुश झाले आणि म्हणाले, मग मी ही बॅग इथे लटकवून ठेवतो आणि शिरप्या तू असल्या दोन चार बॅगा शिवून तयार ठेव बुवा. शिरप्या बापूंना म्हणाला की ठीक आहे बापू, तुम्ही म्हणत असाल तर अशा चार पाच बॅगा मी शिवून ठेवतो, तुम्ही जेव्हा पुन्हा देवरुखाला याल तेव्हा त्या घेऊन जा. त्याच्यावर मग त्याची पाठ थोपटत माझे आजोबा शिरप्याला म्हणाले की बाबा, मी येणार नाही. आणि मग आजोबांच्या डोक्यामध्ये जे काही गणित चुललेलं होतं ते सविस्तरपणे त्या शिरप्याला आजोबांनी सांगितलं की बाबा, मुंबईमध्ये या असल्या बॅगांची फॅशन आहे आणि त्या सोयीच्याही आहेत. मुंबईमध्ये याला शबनम बॅग म्हणतात. त्यातली एक बॅग आणून मी इथे लटकवून ठेवलेली आहे. आता तुझ्याकडे येणारी जाणारी गिऱ्हाईकं जर या बॅगेकडे बघून थोडीशी आकर्षित झाली आणि त्यांना असं वाटलं की बाबा ही सोयीची बॅग आहे आणि आपल्याला पण हवी, तर ते तुला जेव्हा विचारतील तेव्हा तुझ्याकडे असलेली शिवून तयार असलेली एक बॅग देऊन टाक. माझ्यासाठी तू चार पाच बॅगा शिवून ठेव, मी इथे ही लटकवून ठेवतो. पुढे काय होतं ते आपण दोघं जण महिन्या दोन महिन्यांनी बघू. असं म्हणून आजोबा दुकानाच्या पायऱ्या उतरून खाली आले आणि आपल्या घरी येऊन पोहोचले. दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून त्या लटकवून ठेवलेल्या शबनम बॅगेने आपला प्रताप दाखवायला सुरुवात केली. दुकानामध्ये येणारीच नव्हे तर रस्त्यावरून येणारी जाणारी लोक सुद्धा खांबाला लटकवलेली ती बॅग बघून सहजपणे आतमध्ये येत, ती उलटी सुलटी करून बघत, काही जण ती काढून आपल्या खांद्याला लावून बघत आणि लगेच शिरप्याला विचारत की बाबा ही असली बॅग माझ्यासाठी शिवून देतोस का? आता पहिल्या चार पाच बॅगा ज्या होत्या त्या बापूंच्या सांगण्यावरून शिरप्याने शिवूनच ठेवलेल्या होत्या. त्यामुळे सुरुवातीच्या चार पाच गिरायकांना अहो थांबता कशाला, मी शिवूनच ठेवलेल्या आहेत असं म्हणून शिरप्याने पटापटा देऊन टाकल्या. आणि पहिल्या आठवड्यामध्ये त्या चार पाच बॅगा सहज सहज विकल्या गेल्याचं बघून मोठ्या मुत्सद्दीपणे किंवा धंदेवाईक वृत्तीने त्याने अजून दहा बारा बॅग बनवून ठेवल्या होत्या, ज्या पुढच्या महिन्याभरामध्ये देवरुखातल्या घरोघरी गेल्या. देवरुखामधले लोक मग या शिंप्यानी शिवलेल्या शबनम बॅगा घालून देवरुखाच्या बाजारातून फिरायला लागले. आणि मग हळूहळू त्या बॅगांना संगमेश्वरातून मागणी यायला लागली, चिपळूणातून मागणी यायला लागली आणि अगदी खाली राजापुरापर्यंत या शिरप्याने शिवलेल्या शबनम बॅगांची उठावणी किंवा उजळणी व्हायला लागले. गेला बाजार पाच सहा महिन्यानंतर दर महिन्याला किमान शंभर सव्वाशे शबनम बॅगा या शिरप्याच्या दुकानातून विकल्या जात होत्या. आणि आजोबा जानेवारी महिन्यामध्ये येऊन गेल्यानंतर मी जेव्हा मे महिन्याच्या सुट्टीमध्ये एकोणीसशे अडुसष्ट साली आमच्या गावाला म्हणजे निव्याला गेलो, तोपर्यंत निव्यामध्ये सुद्धा देवरुखातल्या शिंप्याने शिवलेल्या या शबनम बॅगा लोकांच्या खांद्यावर मला दिसायला लागल्या. आता या सगळ्या बॅगा मी मुंबईमध्ये बघून आलेला होतो आणि या कोकणामध्ये सुद्धा पोहोचल्या हे मला थोडंसं आश्चर्य वाटलं. आणि मी आजोबांना म्हटलं की अहो, तुम्ही विलासकडून ज्या बॅगा आणल्या त्या उलात विलासकडे उगाच्या उगाच मागितल्या, या देवरुखात आणि आता तुमच्या निव्यात सुद्धा या बॅगा मिळतात. तेव्हा आजोबा फक्त हसले. त्यांनी मला ओटीवर नेऊन समोर बसवलं, आपण खुर्चीमध्ये बसले आणि या सगळ्या देवरुखात, संगमेश्वरात, चिपळूणात, राजापुरात असणाऱ्या बॅगांचं मूळ हे विलासने दिलेल्या बॅगामध्ये आहे, ही गोष्ट मला सविस्तरपणे सांगितली. सर्वसाधारणपणे कुठच्याही गोष्टी बघितल्यावर आपल्या मनामध्ये पटकन काहीतरी येतं आणि बऱ्याच वेळेला ते चुकीचं ठरतं. हा एक धडा वयाच्या दहाव्या वर्षी काहीही न बोलता एका वेगळ्या विचाराने वागणाऱ्या माझ्या आजोबाने मला घालून दिला होता. आणि त्याचबरोबर देवरुखामध्ये केवळ लोकांचे शर्ट पॅन्टी शिवणाऱ्या शिरप्या नावाच्या शिंप्याला या शबनम बॅगा विकायचा एक वेगळा व्यवसाय किंवा रस्ता तयार करून दिला होता.